आज आपण पाहणार आहोत एक वाटी पोह्यांपासून भन्नाट असा नाश्ता. रोजच आपल्याला पोहे खाऊन कंटाळा येतो, रोजच एकच एकच नाश्त्याला. तर आपण नवीन नवीन काहीतरी बनवण्याच्या ह्यानी काहीतरी टेस्टी आणि अगदी हाताशी असणाऱ्या पदार्थांपासून हा बनवून तयार होतो आणि चवीला देखील तो तेवढाच टेस्टी लागतो. तर इथे मी 1.5 कप पोहे घेतलेले आहेत, म्हणजेच 1 वाटी एवढं प्रमाण आहे त्याचं. तर हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला पोहे. तर मी हे 2 पाण्याने ह्याच्यात काही घाण वगैरे असेल तर ती स्वच्छ धुवून घेतलेत आणि हे थोडेसे कोरडे करून घेतलेले, त्याच्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरून शिमला मिरची देखील घेतलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ज्या कोणत्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही घातल्या तरी हरकत नाही. कोबी किंवा गाजर, ज्या कोणत्या पालक, मेथी, तुम्हाला जे काही आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्रा भाज्या देखील ॲड करू शकता. तर याच्यामध्ये मी 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, अर्धा चमचा हळद व थोडंसं लाल तिखट. लाल तिखटच्या जागी तुम्ही हिरवी मिरची देखील बारीक कट करून टाकली तरी चालेल किंवा दोन्हीही स्किप केलं तरी चालेल. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीच्या प्रमाणानुसार कमी जास्त करा. तर इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये थोडंसं चिकट अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी आणि एक बाइंडिंग बनण्यासाठी 2 चमचे मी बेसन पिठाचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर बेसन पीठ किंवा थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ देखील याच्याबरोबर घातलं तरी हरकत नाही. आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊयात. पोहे भिजलेले असतात त्याच्यामुळं त्याला फार काही वेळ लागत नाही, पटकन ते बारीक होतात. अगदी मिक्सरला वगैरे याची काही बारीक करायची किंवा स्मॅशरच्या साहाय्याने देखील तुम्ही बारीक केलं तरी हरकत नाही, की आपण हातानेच ते छान बारीक होऊन जातात. तर तुम्ही इथं पाहू शकता अगदी त्याची बारीक अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर तुम्ही याला हवं तर उत्तप्पा म्हणलात तरी हरकत नाही. तर आता मी इथं एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावर एक 2 चमचे मी तेल छान फिरवून घेणार आहे टाकून. आता मी इथे हाताच्या साहाय्याने तुम्ही पॅनकेकसारखं टाकून घेणार आहे. तुम्ही थोडक्यात थालीपीठ म्हणू शकता किंवा पॅनकेकसारखं पॅनकेक म्हणू शकता. तुम्हाला जे काही सुटेबल आहे तसं तुम्ही करा किंवा एकच ते पूर्ण असं उत्तप्प्यासारखं घालून घेऊ शकता.
याची कन्सिस्टन्सी तुमच्या अगदी तुम्ही जास्त पातळ किंवा जास्त घट्ट अशी नाही करायची. तुम्हाला हाताने टाकता येईल इतपत जरी तुम्ही ठेवली पातळ अशी तरी हरकत नाही, पण जर तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने गोल फिरवायची असेल तर थोडीशी कन्सिस्टन्सी पाणी वाढवू शकता याच्यामध्ये. तर मी हे हाताच्या साहाय्याने स्प्रेड करून घेते, अगदी पातळ केलेलं नाही आहे, थोडंसं घट्ट असंच ठेवलेलं आहे. तर हे मी छान दोन्ही साईडने शेकून घेते. एकाच वेळी मी दोन दोन करून घेते, साईडला वगैरे असं पसरून छान पॅनकेकच आहे, छोटे छोटे साईज आहे, याच्यामुळं त्या तव्यावर इनफ होतंय. आता ह्या दोन्ही साईडने मी छान पलटवून घेतलंय. तर इथं आपला पोह्याचं थालीपीठ म्हणा किंवा पोह्यांपासून बनवलेला उत्तप्पा म्हणा, तर दोन्ही आपले छान बनवून तयार झालेले आहे आणि ते दिसायला जितकं छान दिसते तेवढं चवीला देखील छान होतं, टेस्टी बनतं. तर अशाच नवनवीन वर चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.